लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज ओबीसी समाज गाढ झोपला आहे, त्यामुळेच त्यांच्या आरक्षणाच्या ताटात मराठ्यांना आरक्षण देण्याचे प्रयत्न चालू आहेत. ओबीसी समाज अशाच प्रकारे जर शांत राहिला तर भविष्यात त्यांच्या समाजातील तरुण पिढीला याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. तळागाळातील ओबीसी समाज सध्याच्या परिस्थितीविषयी गावोगावी खेडोपाडी जाऊन तळमळीने जनजागृती करणारे समाजसेवक भरत निश्चिते. अशाच अनेक बातम्या पाहण्यासाठी लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान.
म्हणजे कुणबी आणि मराठी यांच्यामध्ये काही एकसारखेपणा नाही.
नाही, फरक नाही.
मराठी जे आहे त्यांची स्थिती आपल्यापेक्षा चांगली आहे. आपण मागास आहोत त्यांच्यापेक्षा.
हा.
आरक्षण कोणासाठी? मागासांसाठी.
ओबीसी, हा, ओबीसी आपल्या.
आता ते म्हणतात की आम्हाला ओबीसीचे प्रमाणपत्र द्या
अरे मग चहा घे ना पोरांना.
आणि त्यांना नाकारलेलं आहे कोर्टानं, मराठ्यांना आरक्षण देता येत नाही.
बाबा बघा. हा,
म्हणून ते काय म्हणतात, आम्हाला कुणब्यांची प्रमाणपत्र द्या, मग आम्ही आरक्षणात येऊ. तशी जर प्रमाणपत्र दिली तर आपल्या वाट्याला जे आरक्षण येते ते जाईल ना, जाईल.
मग आपल्याला तर काय, आपलं आरक्षण पण जाईल आणि त्यांना प्रमाणपत्र देऊन थोडं जमणार आहे आपल्याला.
मग तेच घेतील सगळा आरक्षणाचा फायदा.
हा, त्याच्यासाठी हे करायचे असं चांगलं आहे,
मग त्याच्या विरोधात आपण हे निवेदन देतोय.
चांगलं आहे, उत्तम आहे.
कोणाला देतोय तर मुख्यमंत्र्यांना, पण ते तहसीलदारांच्या मार्फत जाईल. आणि दुसरं निवेदन देतोय आपण आमदारांना की जे अधिवेशनात मुद्दा तो मांडला. आणि अशा पद्धतीनं सगळ्या महाराष्ट्रभरातनं जेव्हा निवेदनं जातील तेव्हा सरकारवर दबाव येईल. तर सरकारनं आता एक निर्णय म्हणजे त्या दिवशी एक काढलाय आदेश, हा तो जर आदेश मागे घ्यायचा असेल तर त्याला या पद्धतीचं दबाव तंत्र आपल्याला वापरावं लागेल.
अगं बाबा, हा, त्याला थोडस शांत केलं म्हणजे त्याला.
तर हे आपण देतोय निवेदन, बघूया त्याचं काय.
नाही, चांगलं आहे, उलट करायलाच पाहिजे ना काय.
आपल्या परीने आपण प्रयत्न करूया, बरोबर की नाही?
हा, झालं तर आपण नशीब आहे.
नाहीतर पुढची पिढी म्हणेल की त्यांनी पळवलं आरक्षण, तुम्ही केलं काय?
हो ना, बरोबर आहे ना.
सुनबाई घे ना
हे झोपल्यासारखं होईल ना आपण.
काय म्हणतील, तुम्ही झोपले तुमच्या तोंडात.
उलट एक आधीच करायला पाहतो, पंधरा दिवस आधी, महिनाभर आधी.
हा,
सुनबाई.
नानी.
म्हणजे पुढच्या पिढ्यांनी आपल्याला दोष देऊ नये म्हणून तरी आपण जागं झालं पाहिजे आणि भांडलं पाहिजे, नाहीतर पुढची पिढी.
नाही, बरोबर आहे.
गरज काय तर तुमचं नुसतं काय पस्तीस टक्के आणि चाळीस टक्केच्या मर्यादित नसतं. ज्या ज्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन होते तर त्या कॉलेजमध्ये तुमची संख्याबळ असते, बाबा एकशे वीस विद्यार्थी घ्यायची, तर त्याच्यातले तुमचे विद्या ओबीसीचे किती, एस सीचे किती, एस टीचे किती, ही काय संख्याबळ असते ना, त्या संख्याबळाप्रमाणे तुझे विद्यार्थी घेतले जातात. तर नसतात. पण आपल्याकडे काय सांगितलं बाबा, इथे एवढे एवढे मार्क आहे, तिकडे एवढे, ती चुकीची आपल्यापर्यंत पोहोचवलेली गैरसमज. दुसरी आरक्षण म्हणजे काय, आज जे जे क्षेत्र आहेत भारत देशामधले, म्हणजे केंद्रशासित असो, राज्यशासित असो, खाजगीकरणातले जे जे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रामध्ये त्या त्या समाजाचे प्रतिनिधित्व मिळावे. उदाहरणार्थ रतन टाटा साहेबांनी एक मध्ये एक केंद्र शासनाकडून एक जी आर पास करून दिला. जे खाजगी क्षेत्र आहेत त्या खाजगी क्षेत्रामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींनाही प्रतिनिधित्व मिळावे. आजपर्यंत हेही आपल्याला गोष्ट झाली ना. आज आपलं ओबीसी काय, ओबीसी मध्ये ऑलरेडी सरकारच्या याच्यामध्ये पण नाही, तर खाजगी क्षेत्रामध्ये आम्हाला प्रतिनिधित्व मिळेल का? तर आपल्याला दोन्ही बाजून ती लढाई लढायची. ते उद्या सकाळी जे खाजगीकरण झालं तर आम्ही त्याच्यात प्रतिनिधित्व करू का, हेही पहिला प्रश्न पडतो.
मोबाईल नंबर टाका. नाही टाकला तर ठीक, नाही तर
दुसरी गोष्ट अशी, ज्या ज्या निवडणुका होतात आज जरांगे तुम्हाला काय तिथे काय फक्त सांगितलंय का आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे, नाही तर आमच्या सात पिढ्या तुम्हाला, तुम्ही काय केलं तर सात पिढ्या तुम्हाला पोचून जाईल. हे त्यांची म्हण सात पिढ्या तुम्हाला हे काम करायला लागेल, म्हणजे त्यांच्याकडे तेवढा अर्थ बल आहे.
बरोबरी करू शकत नाही.
मोबाईल एकच आहे का? हा, इथं मोबाईल नंबर एकच आहे.
आणि आरक्षण काय सांगते, सामाजिक आणि शैक्षणिक. आणि सामाजिक म्हणजे काय, जरांगेची एक पहिल्या याच्यामध्ये एक टिप्पणी होती, तर ज्यांच्या हाताखाली काम करायला लागतंय लायकीने त्यांच्या हाताखाली काम करायचं असतं. म्हणजे लायकीने म्हणजे हा माझ्यापेक्षा माझ्या जातीपेक्षा खालच्या जातीचा आहे, ही सामाजिक मागास समजलं म्हणजे आपल्या कुणबी समाजालाही ते मागास. मध्ये आता एक व्हिडिओ आले आता ताजे झाले, तर त्या कुणब्यांच्या हातावर त्यांनी म्हणजे सांगितलं त्या कुणब्यांची बोलतो लायकी नाही त्यांच्याकडे, म्हणजे त्यांनी कुणबीच प्रमाणपत्र मागतो. ही आता जास्ती व्हिडिओ त्यांनी म्हणजे कुणब्यांची लायकी नाही म्हणून कुणब्यांचा दाखला पाहिजे. ते घडले आपलं काय कुणबी दाखला घेतला आणि कुणब्यालाच घरी बसत.
बाळा गेला का?
आपले चेरविलीचा पोलीस फळडे पोलीस आहे, दोन हजार तेवीस मध्ये त्याला रुजू झाला, दोन वर्ष नोकरी केली समजायची, आणि दोन तारखेला जी आर निघतो, चार तारखेला त्याला घरी बसवलं जातं. तर भविष्यामध्ये हा पुरेपूर जी आर वापरला तर आमच्या ओबीसीमध्ये किती संख्या कमी करू शकतो. हे पुरेपूर आहे, असंवैधानिक आहे. ज्या व्यक्तीला तुम्हाला गव्हर्नमेंट वापरून खाजगी क्षेत्रात असतो यांच्या कामावर रुजू घेतला असतो त्याला कमी करण्याचा अधिकार नाही.
महाराष्ट्र राज्य यांच्यापर्यंत पोहोचवण्याबाबत.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
हजारो वर्षांपासून धर्मसत्ता, शिक्षणसत्ता, अर्थसत्ता व राज्यसत्ता नाकारल्यामुळे समाजातील बहुसंख्य मागास जातीसमूह वंचित राहिले आहेत. त्यांचा मागासलेपणा दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या कलम तीनशे चाळीस अंतर्गत आयोग स्थापन स्थापून आरक्षणाची तरतूद केली. सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी मंडळ आयोगाच्या शिफारशीमुळे काही प्रमाणात आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. मार्ग मात्र त्या शिफारशी आजतागायत पूर्णपणे लागू झालेल्या नाहीत. या देशातील जात व्यवस्था लक्षात घेता जातीनिहाय जनगणना ही ओबीसी समाजाची प्रमुख मागणी आहे. ओबीसींची खरी संख्या निश्चित न झाल्याने व पन्नास टक्के आरक्षण मर्यादा अस्तित्वात असल्याने सत्तावीस टक्के आरक्षण अपुरे ठरत आहे.
परंतु अलीकडे मराठा समाजास सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याचा शासनाचा प्रयत्न सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाला आरक्षण नाकारले असताना ओबीसींच्या हक्कावर आघात करून त्यांना ओबीसी समाविष्ट करणे अन्यायकारक आहे.
परत सगळीकडे फिरव.
मात्र ओबीसी कोट्याला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिल्यास ओबीसी समाजाला कोणताही आक्षेप नाही. पण सरसकट ओबीसीमध्ये समावेश होणे हे ओबीसीसाठी घातक ठरेल. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संविधान दिनी श्री भरत पार्वती परशु परशुराम निचिते यांनी केलेल्या उपोषणाद्वारे शासनाचे लक्ष वेधण्यात आले होते. त्यावेळी दिलेली आश्वासने अद्याप पूर्ण झालेली नाही. त्या अनुषंगाने समस्त ओबीसी समाजाच्या खालील प्रमुख मागण्या आहेत. माननीय प्रमुख मागण्या माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यापर्यंत आपल्या मार्फत पोहोचवण्यात पोहोचवाव्यात ही नम्र विनंती. ओबीसी समाजाच्या प्रमुख मागण्या. मागणी क्रमांक एक, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्रे देऊ नये व त्यांचा ओबीसी मध्ये समावेश करू नये. महाराष्ट्र शासनाने तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू केलेल्या हैदराबाद गॅझेट महाराष्ट्र सरकारने ओबीसीच्या नाकार नोकऱ्यांची श्वेतपत्रिका काढून प्रलंबित बॅकलॉग तातडीने भरावा. मागणी क्रमांक तीन, तहसील व जिल्हा स्तरावर ओबीसी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह उभारावे. मुंबई ठाणे जिल्ह्यातील ओबीसी विद्यार्थ्यांसाठी अद्याप एकही वसतिगृह सुरू झालेले नाही. आपल्या शहापूर मतदारसंघातील दुर्गम भागातील मुलांचे शैक्षणिक नुकसान थांबवण्यासाठी अद्याप आपण अधिवेशनात याबाबत आग्रही भूमिका घ्यावी. मागणी क्रमांक चार, के जी ते पी जी शिक्षण पूर्णपणे सरकारी करावे. दहापेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळा बंद करून त्या खाजगी संस्थांकडे देण्याचा निर्णय रद्द करावा. मागणी क्रमांक पाच, मंडळ आयोग, नचिबन समिती व स्वामीनाथन आयोजक आयोगाच्या सर्व शिफारशी त्वरित लागू कराव्यात. मागणी क्रमांक सहा, ओबीसी कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करावे. मागणी क्रमांक सात, ओबीसीमध्ये फूट पाडणाऱ्या प्रस्तावित रोहिणी आयोगाच्या शिफारशी रद्द कराव्यात. मागणी क्रमांक आठ, मराठा समाजासाठी स्थापन करण्यात आलेल्या शिंदे समितीला तात्काळ बरखास्त करावे. राज्य व केंद्र सरकार ओबीसी समाजाला शिक्षण, नोकऱ्या व राजकीय नेतृत्वापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. ओबीसीची जनगणना तातडीने करून न्याय द्यावा, बॅकलॉग त्वरित भरावा, तसेच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय मागे घ्यावा, ही आमची ठाम मागणी आहे. अन्यथा समाजात असंतोष वाढतच जाईल.
तर हे आपलं निवेदन आहे.